नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस तास महानगर. अवघे दोन दिवस राहिलेल्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभ मुहूर्ताला आता घडी अगदी जवळ येत चाललेली आणि उत्सुकता वाढत चालली आहे. संपूर्ण भारतीयांचं लक्ष लागलेल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेची तयारी अगदी जोरात सुरू आहे आणि आणि तशीच तयारी आज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. खरं तर अयोध्येला जाणं प्रत्येक भारतीयाचं स्वप्न बनलेलं आहे, मात्र आता ते स्वप्न पूर्ण होणं शक्य नाही. मात्र हे स्वप्न आज प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मीरा भाईंदर या शहरामध्ये सर्व रामभक्त एकत्र मिळून या ठिकाणी राम मंदिराच्या प्रतिकृतीची उभारणी करत आहेत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, अतिशय सुंदर अशी प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. खरं तर ही प्रतिकृती जरी असली तरी सुद्धा प्रत्यक्ष रामाची प्राण प्रतिष्ठापना या ठिकाणी बावीस जानेवारी या दिवशी करण्यात येणार आहे. बावीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या सात दिवसांमध्ये भरगच्च अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमांसाठी संपूर्ण मीरा भाईंदर असेल, मीरा भाईंदरच्या आजूबाजूचा परिसर असेल, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रातून रामभक्त या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणचं खरं खरं वैशिष्ट्य असं की या संपूर्ण सात दिवसांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक समाजातील घटकाला सहभागी करून घेत त्यांच्या संस्कृतीशी असलेलं रामाचं कनेक्शन कुठेतरी जोडण्याचा, रामाचा असलेला संबंध जोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी आयोजकांकडून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्व धर्मीय, सर्व जाती धर्मीय, सर्व भाषिक रामभक्त उपस्थित राहणार आणि पुढच्या सात दिवसांमध्ये हा नयनरम्य असा सोहळा मीरा भाईंदर शहरवासियांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. हे भव्य दिव्य जे राम मंदिराची प्रतिकृती उभारतायत त्याचे आयोजक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूया. दादा, नेमकं या मंदिराला लागलेली मेहनत आम्ही पाहतो आहे, चोवीस तास या ठिकाणी कामगार काम करत आहेत. नेमक्या या मंदिराची प्रतिकृती किती मोठी आहे, काय भव्य दिव्य काम कसं झालं?
ये मंदिर की जो हाइट है ना, वो तकरीबन अस्सी फुट ऊंचा है और इसकी लंबाई है वो पैंसठ फुट है, इसकी चौड़ाई पचास फीट है। लगभग ग्यारह दिन से ये काम दिन रात चल रहा है। रात को ढाई बजे तक हम लोग काम करते हैं। पूरी टीम इसके अंदर लगी हुई है और जहाँ तक मेरा अंदाज़ है कि सौ से अधिक आदमी रोज़ इसके अंदर काम कर रहे हैं। इक्कीस तारीख को शाम को ये मंदिर जो है वो लाइटिंग के साथ में बन के तैयार हो जाएगा और जब ये पूरा बन के तैयार होगा तो अभी जो इसका आप रूप देख रहे हैं उसकी भव्यता और बहुत अधिक बढ़ जाएगी। और मैं आपके चैनल के माध्यम से सभी राम भक्तों को ये कहना चाहूँगा कि यहाँ पे आके आप अयोध्या की अनुभूति करेंगे तो अपने परिवार के साथ एक बार दर्शन करने ज़रूर पधारें।
हे काम अगदी अंतिम टप्प्यात आलेलं आहे. दोन दिवसांची उत्सुकता आहे आणि या दोन दिवसानंतर हे राम मंदिर आपल्या सर्वांसाठी खुलं होईल. सर्व राम भक्तांना निमंत्रण, जाहीर निमंत्रण असेल की आपणही या मंदिराला भेट द्यायची आहे. भाईंदर पूर्व या ठिकाणी बालाजी ग्राउंड या ठिकाणी असलेलं हे मंदिर पुढच्या दोन दिवसांमध्ये तयार होईल. सर्व राम भक्तांना पुन्हा एकदा आग्रहाचं निमंत्रण असेल आणि ह्या राम रामाच्या या संपूर्ण नगरीमध्ये, अयोध्या नगरी जी मीरा भाईंदर शहरामध्ये आपण उभी करणार आहोत, त्या अयोध्या नगरीचे आपणही साक्षीदार व्हा असं आपल्याला या बातमीपत्रातून आम्ही आव्हान करणार आहोत. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस तास महानगर.